खरं तर पत्रकारितेच्या व्याख्येतच न बसणारा आणि समाजासमाजामध्ये भांडणं लावणारा पक्षपाती पत्रकार म्हणून ज्याची ओळख आहे अशा पत्रकाराबद्दल बोलायचं नाही असं ठरवलं होतं. कारण अनेक जवळच्या लोकांनीही सांगितलं होतं की अशा अतिशय पक्षपाती व्यक्तीबद्दल कशाला बोलायचं. परंतु मला वाटतं की जर संबंधित व्यक्ती सातत्यानं पुन्हा पुन्हा बहुजन समाजामध्ये फूट पाडण्यासाठी, माणसं माणसावर घालण्यासाठी जर अशा प्रकारची पत्रकारिता करत असेल आणि त्याला ॲनालायझर असं नाव देत असेल तर त्याला उघडं केलंच पाहिजे. मला वाटतं मी पुढं बोलायच्या अगोदरच तुम्ही लगेच नाव पण ओळखलं नाही. नाव ओळखण्यासारखंच आहे, लहान मुलाच्या सुद्धा लक्षात येईल असा जो वागतो आणि ज्याच्या पत्रकारितेत खरं तर मला कळत नाही की लोक आता त्याचे समर्थक सोडून बाकी लोक याला पत्रकार कोणत्या व्याख्येत म्हणतात हेच मला कळत नाही. कारण अशी पत्रकारिता तुम्ही जर त्या चॅनलवर जात असाल कदाचित आपल्यापैकी कुणी, तर त्याच्यात पूर्णतः एकतर्फी असलेली पत्रकारिता. खरं तर त्याचं एक टोळकंच आहे भाऊ तोरसेकर, त्यानंतर श्रीकांत उमरीकर जो याच चॅनलमध्ये काम करतो, यांची जर तुम्ही सगळी काही रचना बघितली, जर चालाकी बघितली तर शंभर टक्के एकही व्हिडिओ असा नाही आहे जो म्हणजे मनुवादी विचाराचं समर्थन करत नाही किंवा भारतीय जनता पार्टी असेल किंवा तत्सम विचाराच्या लोकांची, भारतीय जनता पार्टीबद्दल माझा काही आक्षेप नाही आहे तसा, परंतु त्या विचारानं काम करणारे मनुवादी विचाराचे थोडक्यात म्हणता येईल. मनुवादी विचाराचे याच्यासाठी म्हणतो की एवढे दिवस मला कमाल वाटते, एवढे दिवस अगदी बहुजन समाजाचे अस्पृश्यतेच्या माध्यमातून असतील काही आमच्या समाज बांधवाचे किंवा इतरही समाजाला जरी थोडा वरचा दर्जा असला तरी अस्पृश्यतेपेक्षा तोही काही कमी नव्हता. जेव्हा तुम्हाला घरातच कोणाच्या एंट्री नसते, घराच्या बाहेरूनच तुम्हाला बाहेर केलं जातं, तेव्हा तो तीही एक अस्पृश्यताच होती. फक्त अस्पृश्यतेमध्ये कॅटेगरी होती. जे आमचे दलित बांधव होते त्यांना जरा टोकाची अस्पृश्यतेला सामोरं जावं लागलं. टोकाचं म्हणजे काय, त्यांच्या इतकं कोणी सहन केलं नाही. आणि दुसरा जो इतर समाजी होता, जो आजचा स्वतःला ओबीसी वगैरे म्हणून घेतात, यांनाही कधी या मनुवाद्यांच्या घरामध्ये सरळ प्रवेश नव्हता. परंतु म्हणतात ना, सत्ताच्या लोभापोटी येता आणि काही स्वार्थासाठी कोण कोणाचं समर्थन करेल हे यात सांगता येत नाही. अगदी फुलेशाहू आंबेडकरांचे अनुयायीसुद्धा या सत्ता आणि पदाच्या लालशेपोटी सध्या या मनुवादी विचाराच्या घरी पाणी भरतायत सत्तेसाठी. कारण आज सत्ता खूप महत्त्वाची झालेली आहे, समाज कोणालाच प्रिय राहिलेला नाही आणि म्हणून तर हा संघर्ष आहे. अनेक वेळा मराठा समाजालाही म्हटलं जातं तुम्हाला तुमच्या नेत्यांनी काही दिलं नाही, आणि ते साहजिक आहे, कारण मी म्हटलंय मी मागेही काही व्हिडिओमध्ये, या लोकशाहीतील निवडणुका जिंकण्यासाठी कोणत्याही नेत्याला स्वतःच्या समाजापेक्षा इतरांच्या पाठीमागं धावावं लागतं, इतरांचं कल्याण करावं लागतं, तेव्हा कधी लोकशाहीच्या या निवडणुका जिंकता येतात. विषय थोडा पुढं नको. खरं तर मला अशाच या पत्रकाराबद्दल ज्याला तुम्ही ओळखलं आहे त्याच्याबद्दलच मला पुन्हा एकदा काही बाबी अधोरेखित करायच्या आहेत. मला कुठला तिरस्कार नाही, मी मागेही सांगितलं होतं, हा पत्रकार नेहमी काय करतो, आमच्या ब्राह्मण समाजाच्या आड लपण्याचा प्रयत्न करतो. जरा टोकाचं काही कोणी बोललं कुठं, काही प्रतिक्रिया दिली की हा मी ब्राह्मण आहे म्हणून असं झालं, अजिबात नाही. मी नेहमीच सांगत आलेलो आहे, ब्राह्मण समाजातील खूप उंचीच्या शौर्याची आणि मोठ्या विचाराची आणि महा ज्याला सामाजिक क्षेत्रात काम करणारी माणसं होऊन गेलेली आहेत. परंतु दुर्दैव आहे की अशा ज्या मनुवादी विचारांच्या लोकांचं समर्थन करणारे लोक आज बी त्याच्यात बी असल्यामुळं बऱ्याच वेळा संपूर्ण ब्राह्मण समाजाला त्याचा द्वेष किंवा स्वीकारावा लागतो, द्वेष म्हणा दोष म्हणा स्वीकारावा लागतो. परंतु तसं करणं गैर आहे, कारण का खूप चांगली माणसं तिथं आहेत. मात्र असे जे लोक आहेत ते लपतात. होय, आपण बोलतोय ते तेच सुशील कुलकर्णी याच्याबद्दलच बोलतोय. सुशील कुलकर्णीचं लेखन थांबायला तयार नाही, सतत ते पुढं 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 पुढं. नाहीतर आपणही ठरवलं होतं की अशा व्यक्तीचा उल्लेख करायची गरज नाही आहे, कारण ज्या व्यक्तीनं समाजामध्ये किंवा अलीकडच्या काळात कोणतीही अशी पत्रकारिता सकारात्मक किंवा जे पत्रकारितेच्या व्याख्यात बसायला पाहिजे असं कोणतंही, मग ते प्रिंट मीडियामध्ये असतानाही बरेचसे पत्रकार त्यांचा अनुभव सांगतात की मीपणा, अहंकार आणि याच्यातून हा पत्रकार कसा स्वतःला उच्च समजत होता. जाऊ द्या ते. आता या पत्रकाराला एवढं कळावं की जर आपल्याला देवेंद्र फडणवीस साहेब एका जातीचे आहेत म्हणून त्यांची अस्मिता, त्यांच्याबद्दल आदर वाटत असेल, तर याच न्यायानं शरद पवार असतील किंवा बाकी नेते असतील ते वागताना कसे का वागणार? कारण राजकारणात काय देवेंद्र फडणवीस काय अगदी धुतल्या तांदळासारखे नाही आहेत किंवा शरद पवारही धुतल्या तांदळासारखे नसतील, परंतु जर कुणाला देवेंद्र फडणवीसला कोणी बोलताय त्याचा राग येत असेल, त्यांचं जानवं काढलं, अमुक काढलं, मीडियाबद्दल अनेक वेळा एक व्हिडिओ मी पाहिला याच पत्रकाराचा, शीर्षक खूप सुंदर दिलेलं होतं, मीडिया नाचताना म्हणजे कसं बघा, कसं विश्लेषण किंवा कशा प्रकारचं दिलेलं आहे. मीडिया नावाची लांडोर नाचताना अंगण उघडं, अंगण बरं का, पुढं काय शब्द जोडायचा तुम्ही जोडा. आता या पत्रकारानं तसं कसं आहे, काही काही गोष्टींना काय शीर्षक द्यावेत हे बी आता एवढा हुशार पत्रकार म्हणल्यावर असे शीर्षक देणार. मीडिया नावाची लांडोर म्हणजे मीडियाला याने लांडोर केलंय, म्हणजे हे बी मीडियात येत नाही का? हा पत्रकार सांगा तुम्ही आता, काय याची मीडियामध्ये नाही का? अनालायझर म्हणून शेवटी मीडियामध्येच आहे ना का? अनालायझर वेगळी जाते का मीडियाची? ठीक आहे, मीडियामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, कोणी समीक्षा म्हणून करत असेल, कोणी विश्लेषण म्हणून काम करत असेल, विश्लेषक म्हणून, परंतु शेवटी मीडियाचं. पण या पत्रकारानं मीडिया नावाची लांडोर नाचताना अंगण उघडं असं म्हणून मीडियावर एवढं जर सडेतोड टीका केलेली आहे, मीडिया कशा प्रकारे बाकी नेत्यांचं म्हणजे ज्याला त्याला पसंत नाहीत अशा नेत्यांचं कसं कौतुक करतोय, आणि मीडियाला अक्कल पाहिजे. अरे अक्कल करताना स्वतःचंही डोकं ठिकाणावर ठेवलं पाहिजे. आपण कोणाबद्दल बोलतो? या मीडियामध्ये खूप चांगले लोक आहेत, ठीक आहे, असतील थोडेफार लोक जे विकले जात असतील, परंतु मीडियामध्ये खूप सामर्थ्यशाली आणि मीडियाला खरा न्याय देणारे लोक आज बी आहेत. म्हणून तर मीडियाचा चौथा स्तंभ आज बी थोडा टिकून आहे, नसता आज अनागोंदी झाली असती. आज जर याच महाशयासारखी पत्रकारिता सगळ्यांनी केली असती तर मीडिया नावाची गोष्ट शिल्लक राहिली नसती. या व्यक्तीचं मला कळत नाहीये, एकदा समोर गेल्यानंतर मी विचारणार आहे. दोन चार लोकच फक्त टार्गेटवर असतात, दररोजच्या व्हिडिओमध्ये हेच लोक असतात आणि तेच ते, आणि पुन्हा शेवटी कुठंतरी म्हणणार मला शिव्या द्या. अरे शिव्या द्यायला कमेंट बॉक्स कुठं उघडा असतो? भाऊ तोरसेकरचा असेल, सुशील कुलकर्णी, श्रीकांत उमरीकर यांचे आमचे कमेंट्स बॉक्स उघडे असतात. आम्हाला काही लोक जे मनुवादी विचाराचे समर्थक आहेत ते कधी कधी आम्हाला बोलतात थोडं, आम्ही आम्हाला बी बघायचं असतं कोण आहेत असे लोक, त्यामुळं आम्ही आमचे कमेंट बॉक्स उघडे ठेवतो. आम्ही भिवून बंद करत नाही आहे, आम्ही उघडे ठेवतो, कारण आम्हाला बघायचं असतं कोण कोणाचे किती समर्थक आहेत ते, आणि आम्ही त्याचाही हिशोब नक्की ठेवतो. म्हणजे आम्हालाही कळलं पाहिजे ना वैचारिक समर्थन कोण कोणाचं करतंय, कोण कोणाच्या विचाराचं आहे, हे बी कळलं पाहिजे. नुसते फुलेशाहू आंबेडकरांचं नाव घेऊन खऱ्या अर्थानं कोणाचं कोण पाणी भरतंय हे बी कळलं पाहिजे. मला सांगायचं तात्पर्य आहे की हा व्यक्ती नेहमीच जो अशा प्रकारचे विचार व्यक्त करतो त्यामुळे समाजात नक्कीच एक वेगळा मेसेज जातो. आता काही जण म्हणतात त्याचे एवढे व्ह्युअर्स, आम्हाला त्याच्या व्ह्युअर्सबद्दल काही म्हणायचं नाही आहे, खूप असावेत, आणखीन वाढावेत, पण आम्हालाही माहिती आहे बरेचसे फुले शाहू आंबेडकरांचे जे अनुयायी आहेत तेच त्यांचे समर्थक आहेत. समर्थक म्हणजे कोणत्या अर्थानं? त्या व्ह्युअर्स आहेत, समर्थक नाही म्हणणार, व्ह्युअर्स. त्यामुळे त्यांची संख्या, कारण काय कोण म्हणतं हे बघण्यासाठी बऱ्याच वेळा अशा प्रकारचे व्ह्युअर्स बघत असतात.
मला या गोष्टीतून अधोरेखित करायचं, याचा आणखी एक व्हिडिओ मला जाता जाता अधोरेखित करायचा आहे की काकांना भिंद्रनवाल्याचा धोका असा एक व्हिडिओ बघितला होता. काकांना भिंद्रनवाल्याचा धोका, कारण मी तर मगाच मगाच म्हणलं याचा एकही व्हिडिओ शरद पवार, संजय राऊत, दे त्यानंतर उद्धव ठाकरे, ठीक आहे, आणि आता राज ठाकरे बी आलेत. आता ते महाजन नावाचे कोणीतरी कार्यकर्ते होते ना एक अगोदर त्यांच्याकडं, फार मोठे नव्हते ते, कारण त्यांचे भाऊ भावाचे ज्याला भावाचे होऊ शकले नाहीत ते इतरांचे काय होणार. आणि ते महाजन म्हणे गेल्यामुळं या पत्रकाराला खूपच त्याचं वाईट वाटलं आणि या पत्रकाराने मग कसं ते सोडून गेले, कोण वैभव खेडेकर कसा वाघ पिंजऱ्यात अडकलाय, शेळी कशी ठेवली वगैरे वगैरे खूप. या मी म्हणेन की सगळ्यात चालाकी जी आहे ना इथं सध्याच्या काळात, ती सामान्य लोकांना वेगवेगळे शीर्षक, वेगवेगळ्या क्लुप्त्या आणि व्हिडिओ तर तुम्हाला माहितीच आहे. बघा तर मग पाहिलं का, ऐकलत का, असं करत व्हिडिओ दाखवायचा आणि एकच गोष्ट जी कुणाच्या तरी विरोधात असेल ती तीन तीन वेळा दाखवायची. शरद पवार कसे यांना जरांगे पाटलांना कसे बोलले, आमच्यावर काय अशी वेळ आली का, आमच्यावर काय, म्हणजे तीन वेळेस. आता एक ठीक आहे, तीन वेळेस दाखवण्याचा अधोरेखित ठीक आहे बाबा, फार हेतू आहे की बघा कसे बोलले, बघा कसे बोलले, पण एखाद्या वेळेस दाखवलं कधी सकारात्मक बी वागावं ना. एक तर तेवढ्या गोष्टीबद्दल नाही मी बोलत कोणत्याही, केवळ शरद पवार नाही, शरद पवार सक्षम आहेत, त्यांच्या त्यांच्या आयुष्यात ते सक्षम आहेत. आज त्यांचं वय आणि याचं वय बघितलं या पत्रकाराचं खूप फरक आहे आणि तो त्यांची जन्मकुंडली काढण्याचा प्रयत्न करतो. मी म्हणत नाही पत्रकारितेमध्ये वयाचा नसतो भाग, पण तरीही अरे थोडंसं लाजावं ना, थोडंसं आपण कोणाबद्दल बोलतोय. आणि जेवढे विशेषतः सध्याच्या काळामध्ये, कारण जसंही ओबीसी आणि मराठा संघर्ष सुरू आहे तसा पत्रकार नेहमीच मराठ्यांच्या नेत्याला टार्गेट करण्यामध्ये व्यस्त आहे. कारण देवेंद्र फडणवीसना सध्या आधार ओबीसीचा आहे असं याला वाटतं, पण तसं कसं होऊ शकतं? कारण ओबीसी खूप हुशार आहे समाज, त्यालाही माहिती आहे या अस्पृश्यतेच्या किंवा या समाजव्यवस्थेच्या काळामध्ये त्यालासुद्धा कोणाच्या घरापर्यंत स्थान नव्हतं. हे एकदा जरी त्याला कळलेलं नसलं, आजच्या पिढ्यांना, मागच्या पिढ्या भोगून गेलेल्या आहेत त्यांना माहिती आहे, पण आजच्या पिढ्यांना जरी माहीत नसलं तरी आमच्यासारखे लोक नक्की त्यांच्यापर्यंत विचार पोहोचतील की मनुवादी व्यवस्थेनं कसं सगळ्यांना छळलं होतं. ठीक आहे, त्याच्यामध्ये एक व्यवस्था केली होती, उतरण केली होती, पण त्या उतरणीतले सगळेच घाड गाडगे पीडित होते, सगळेच गाडगे पीडित होते. फक्त एवढंच होतं, खाली बुडाचं जरा जास्त पीडित होतं, वर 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 वर, आणि सगळ्यात वरचं गाडगं हे आरामात अगदी ही सगळी मजा बघत होतं, किंवा या अस्पृश्यतेचं असेल किंवा या समाजातील उच्चतेचा असेल आनंद घेत होतं. हे आम्ही बिंबू एकदा, उशीर होऊ शकेल पण एक दिवस नक्की होईल. त्यामुळं या पत्रकारांनी कितीही चालाकीनं कशीही मांडणी केली आजच्या काळात तरी मला वाटतं एक दिवस ती यशस्वी होऊ शकणार नाही. कारण आमचं एवढंच आहे, आम्ही पुन्हा पुन्हा सांगतो, अशा पक्षपाती किंवा एकतर्फी अशा पत्रकाराबद्दल तो कितीही त्याच्याकडे सबस्क्रायबर्स असले म्हणून तो मोठा झाला म्हणून नाही. जो मला सांगा, आणि तो मीडियामध्ये काय म्हणतो, त्याचं शेवटचं वाक्य त्याच्यातलं आहे, बरं झालं आम्ही मीडिया सोडली किंवा आम्हाला सोड सोडावी लागली. आता यानं जर मीडिया सोडली असली तर आता सध्या काय भजन करतो का मला सांगा? मग हे काय भजन चालू आहे का? त्यांनी मग त्याला द्यावं माझं भजन असं नाव द्यावं, अनालायझर कशाला द्यायचं आहे? त्यानं वाक्य वापरलंय बघा त्या व्हिडिओमध्ये, ते आपल्या स्वतःसाठी या पत्रकारानं वापरलेलं वाक्य आहे, बरं झालं अशा मीडियाला, अशा मीडिया नसली तर बरं म्हणे. म्हणजे याला या देशाचा चौथा आधारस्तंभ सुद्धा नको आहे, ते सुद्धा आपल्या हातात घ्यायचं की काय कोणाला माहिती आहे. म्हणून चौथा आधारस्तंभ मीडिया नावाचा हा या पत्रकाराला नको आहे. तो काय म्हणतो त्याच्या या व्हिडिओमध्ये, अशी मीडिया नसलेली बरी. अरे म्हणजे फक्त तुझ्यासारखं बोललं तरच मीडिया चांगली आणि तुझ्या विरोधात बोललं की मीडिया वाईट. वाह, चांगला न्याय आहे हा तर. आणि म्हणे मी बरं झालं आम्हाला मीडिया सोडावं लागली. अरे नाहीतरी अशा पत्रकाराला कोण मीडियामध्ये टिकू देणार होतं? आपल्या स्वतःला सतत फार ज्येष्ठ समजणारा मीपणा मीपणा बोलणारा कोणीही असो, आमच्यासहित प्रत्येक व्यक्ती मीपणावाला मातीत जात असतो, हे आपण जरा लक्षात घेतलं पाहिजे. आणि अशा अनालायझरला आम्ही सांगतो, जरा कधीतरी या समाजमनाला बी वाटू द्या की हा एक पत्रकार आहे म्हणून. नसता हा एक अतिशय पक्षपाती आणि कळ लावणारा, यानं काय बोललं बघा बघा, त्यानं काय बोललं बघा बघा, आता याचं नक्की संपून जातंय, हा तर गेलाच कामातून, हा तर संपलाच, असं म्हणता म्हणता तुम्ही कधी संपणार हे तुम्हालाही कळणार नाही, एवढंच लक्षात ठेवा. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की आपण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि नक्की हा आपलं जे B B C Kaij live हे यूट्यूबवर असलेलं चॅनल आपण सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेली प्रेस करा. धन्यवाद.